फळ्याकडे लक्ष द्या. लहरों से डर के नौका कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मी परत एकदा हा व्हिडिओ घेऊन आले आहे, कारण हा व्हिडिओ मी जेव्हा बनवला तेव्हा मला बऱ्याचशा कमेंट आल्या आहेत की मॅडम तुम्ही याच्यामध्ये पंचावन्न कसे घेतले, त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी मी आज तुम्हाला हा परत व्हिडिओ करत आहे. पहा, ही आहे दोनच्या पटीतील संख्या, एकदम किती आहे, दहा संख्या आहेत, म्हणजे दहा संख्या आहेत आणि यांची करायची आहे आपल्याला बेरीज. तर दोनच्या पटीतील संख्या आहेत, हे आहे तीनच्या पटीतील संख्या, हे आहे चारच्या पटीतील संख्या, हे आहेत सातच्या पटीतील संख्या आणि ह्या आहेत नऊच्या पटीतील संख्या. अशा जर तुम्हाला पटीतील संख्या दिल्या आणि त्या पटीतील संख्यांची तुम्हाला बेरीज करायला लावली तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितली होती, ट्रिक सांगितली होती. आता ट्रिक कशासाठी वापरतात पहा. ट्रिक म्हणजे काय, एखादं एखादी समस्या आहे. आता ही समस्या सांगा म्हणावं लागेल, कारण एवढ्या मोठ्या संख्येची बेरीज करायची आहे, लवकरात लवकर करायची आहे. अशा वेळेस आपल्याला लवकर काय करता येईल आणि कशा प्रकारे करता येईल हे आपण पाहतो. मग अशा वेळेस या समस्येचं समस्येची उकल, या समस्येचं निराकरण म्हणजे काय आहे, ट्रिक आहे. मग ट्रिक काय कशी असते की ती बऱ्याच गोष्टीला लागू होत असते, त्याला ट्रिकला मर्यादा असतात. पण बघा, मी जेव्हा या संख्येला पंचावन्न गुणलं तर तीच ट्रिक पुढच्या संख्येलाही पुढच्या पाड्यालाही उपयोगी पडत असेल तर ती ट्रिक उपयोगाची आहे असं आपण समजू शकतो. पहा, मी जे करत आहे ते बघा, दोनच्या पटीतील संख्या आहे, या दोनच्या पटीतील ती ट्रिक मी सांगितली होती, ती ट्रिक कोणती होती की या संख्येला या संख्यांची बेरीज आपण बेरीज कशी करणार बरं, तर पहा अशी बेरीज करतो. आठ आणि सहा चौदा, चौदा आणि चार अठरा आणि दोन वीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस आणि सहा छत्तीस आणि चार चाळीस, चाळीसला शून्याचा हातचे आले चार, चार आणि दोन सहा आणि एक सात आठ नऊ दहा अकरा, किती आले एकशे दहा.
चाळीस, एकशे दहा,
ही आहे बेरीज, या पूर्ण संख्यांची बेरीज आली एकशे दहा. आणि मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती की या संख्येला काय करायचं, पंचावन्नने गुणायचं. पंचावन्न गुणिले जी पहिली संख्या आहे, कितीची पट आहे ही, कितीची पट आहे, दोनची पट आहे.
दोनशे, दोनशे,
म्हणून आपण काय करायचं, ह्या दोनला पंचावन्नने गुणायचं. मग पाहूया आपण आता गुणाकार काय येतो, एवढी संख्या येतो का ते पाहूया आपण. बेपंचे दहाशीला शून्य, हातच्याला एक, बेपंचे दहा आणि एक अकरा.
दहा,
अरे आलं की. म्हणजे पहा ही ट्रिक म्हणजे एवढी बेरीज करण्यापेक्षा जर पंचावन्न गुणलं तर डायरेक्ट आपलं हे उत्तर येते. आता याला लागू होते का ते पाहूया. पंचावन्न गुणिले कितीचा पाडा आहे हा, तीनचा.
तीनचा, तीनशे,
कितीची पट आहे ही, तीनची. म्हणून आपण ह्याला गुणिले किती करणार, तीन करणार.
तीन,
तीन पाची पंधराशेला पाचाचा हातच्याला एक, तीन पाची पंधरा आणि एक सोळा.
पंधरा, सोळा,
किती आलं उत्तर, एकशे पासष्ट. तुम्ही करून पहा बरोबर येते का, यांची बेरीज करून पहा एकशे पासष्ट येते का. आता पुढे पहा, ह्याला सुद्धा काय करायचं आपल्याला, पंचावन्न
चारला गुणायचे.
पंचावन्न गुणायचे आणि ही संख्या कितीची पट पट आहे ही चारची, म्हणून ह्याला गुणिले चार.
चारची. चार.
मग आता करा गुणाकार, इकडे लक्ष दे बघतो. चार पंचे वीस, वीसशेला शून्य, हातचे आले दोन, चार पंचे वीस आणि दोन बावीस, आलं उत्तर दोनशे वीस.
वीस. दोन. बावीस.
करून पहा बेरीज तुमच्या पद्धतीनं, अशी एवढं उत्तर येते का पहा. आता पुढची संख्या आहे, पुढचा पाडा कितीचा आहे?
सातचा.
सातचा. मग आता पंचावन्न गुणिले किती करायचं?
सात.
सात करायचे. साता पाचा पस्तीशीला हातचे आले पाच सत पस्तीस आणि तीन
पस्तीस. पाचाचा. तीन. पस्तीस. अडोतीस.
अडोतीस, आलं तीनशे पंच्याऐंशी उत्तर आलं. पंचावन्न गुणिले दोन उत्तर आलं एकशे दहा. पाचच्या पट्टीत आहे, हे आहे तीनच्या पट्टीतील संख्या आहे, पंचावन्न गुणिले तीन केलं. ही आहे चारच्या पट्टीतील संख्या, म्हणून आपण पंचावन्न गुणिले चार केले, त्याचं उत्तर आलं दोनशे वीस. सातच्या पट्टीतील संख्या आहे, पंचावन्न गुणिले सात केलं आणि त्याचं उत्तर आलं तीनशे पंच्याऐंशी. आता हे नऊच्या पट्टीतील संख्या आहे, पंचावन्न गुणिले नऊ करा आणि उत्तर कमेंटमध्ये मला सांगा. ही सोपी पद्धत आहे. बघा ही जी ट्रिक आहे प्रत्येकाला लागू होत आहे, म्हणजे पाड्यातील पट्टीतील संख्याला लागू होत आहे, म्हणून मी ती ट्रिक शिकवली. आता सगळ्यांच्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील की मी हे पंचावन्न का घेतलं होतं. हे पंचावन्न घेण्याचं कारण आहे की पटीतील संख्यांना जर आपण पंचावन्नने गुणलं तर त्याचं उत्तर आणि सलग दहा अंक पाहिजे, हे सुद्धा महत्त्वाचं. सलग दहा अंक असतील आणि पटीतील संख्या असतील त्यांची बेरीज करायला सांगितली असेल तर डायरेक्ट पंचावन्नने गुणा, तुम्हाला त्याचं उत्तर येईल. आता हे समजलं असेल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि हे परत मी आता नऊचा पाडा दिलाय, अशाच प्रकारे दुसरे पाडेसुद्धा तुम्ही करून पहा, ट्राय करा, स्कॉलरशिपचा नवोदयचा अभ्यास करा. Thank you, धन्यवाद.